अपेक्षाच ठेवू नका. सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना आव्हान केलं आहे की कोणत्याही राजकीय पक्षाकडून किंवा विरोधकाकडून किंवा भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या अधिकारी कर्मचाऱ्याकडून अपेक्षा ठेवू नका, कारण या सरकारमध्ये जे सत्ताधीश आहेत त्यांची टीका विरोधक करतात, विरोधकांची टीका सरकारमध्ये सत्ताधारी करतात आणि भ्रष्टाचारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जे पाठराखण करतात. बिल्डर धंदा बोकावळा बोकाळा आहे, भूमाफिया बोकाळे आहेत आणि अशा परिस्थितीत आम समाजातील नागरिक भरडल्या जात आहे, मतांची चोरी होत आहे. हे सरकार म्हणजे समाजासाठी नाही, फक्त त्यांच्यासाठी आहे. आता त्यासाठी हा नेपाळचा मुद्दा सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून फक्त व्हायरल केला आहे, एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. त्यामुळे आत्मपरीक्षण करण्याचा मौका दिला आहे, संधी दिली आहे की तुम्ही आत्मपरीक्षण करा की तुमचं जे सरकार चालू आहे, तुमचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, सर्वांची मिली बिल्डर आहेत, पोलीस आहेत, सर्वांची मिलीभगत होऊन एक मिलापी होऊन तुम्ही समाजाला लुटण्याचं काम करत असाल तर सर समाजाने अपेक्षा का ठेवायच्या? आता सैनिक समाज पार्टीने समाजाला आव्हान केलं आहे, जागृत केलं आहे की तुम्ही अपेक्षा ठेवू नका, परंतु तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, मताचा अधिकार आहे, त्याची मात्र चोरी होऊ द्यायची नाही. तरच या भारतामध्ये लोकशाही टिकेल आणि तुमचं सर्वांचं मिळून हित होईल. हे सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. मग सैनिक समाज पार्टीने या आव्हानासाठी तुम्हाला पर्याय दिला आहे की तुमचाच उमेदवार तुम्ही निवडून द्या ना, समाजाचाच निवडून उमेदवार तुम्ही निवडून द्या, सज्जन निवडून द्या. तुम्ही त्याची तपासणी तुम्ही करू शकता, कारण तुम्ही स्थानिक आहात, तुम्हाला माहिती आहे कोण कसा आहे, कोण कसा आहे. त्यामुळे हे जे आता आमचे तत्त्वज्ञानी, विचारवंत, अभ्यासक, विश्लेषक शिवराम पाटील यांनी अनेक लेख टाकले आहेत. त्या लेखामध्ये त्यांनी जळगाव जिल्ह्याच्या मनपामध्ये प्रति बॉडी तयार करायचं चालवलं आहे. प्रति बॉडी म्हणजे ती बॉडी ही लोकांच्या संमतीची राहणार आहे आणि जरी निवडून गेलेले असतील तर त्यांच्यावर हे वचक ठेवणार आहे. आता हाच प्रक्रिया सैनिक समाज पार्टी संपूर्ण महाराष्ट्रात राबवणार आहे, कारण सैनिक समाज पार्टीच्या बाजूने आम समाजातील नागरिकांचा कौल आहे. आमचे तुकाराम डफळ यांना आम समाजातील नागरिकांनी भरघोस मतदान करून तिसऱ्या क्रमांकावर पोहोचविलं होतं. यावरून आम्ही अंदाज घेतला आहे, नागरिकांचा अंदाज घेतला आहे, मतदारांचा अंदाज घेतला आहे. आमचा उमेदवार जरी तुमच्यापर्यंत पोहोचला नाही, तुम्हाला पैसे देऊ शकला नाही, दारू पाजू शकला नाही, मटण खाऊ घालू शकला नाही, तरी तुम्ही त्यांना मतदान करणार आहात. या निर्णयापर्यंत असा अंदाज सैनिक समाज पार्टीला आलेला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी केवळ कोणाची टीका करण्यात वेस्ट वेस्टेज ऑफ टाईम करत नाही. सैनिक समाज पार्टी केवळ आम समाजातील नागरिकांपर्यंत आपलं बौद्धिक आंदोलन पसरवत आहे, कारण आम समाजातले नागरिकांचंच ही पार्टी आहे, सज्जनाची पार्टी आहे, देशभक्तांची पार्टी आहे, इमानदाराची पार्टी आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला बेईमान कोणाला म्हणणार नाही. आम्ही फक्त आपले स्वतःचे म इमानदारी तुमच्यापुढे मांडलेली आहे, आम समाजाने मांडलेली आहे. म्हणून आम समाजातल्या नागरिकांनो सावध व्हा आणि अपेक्षा ठेवू नका आणि आपल्या मताची चोरी होऊ देऊ नका. एवढं जरी केलं तरच भारतामध्ये परत स्वातंत्र्याची ही दुसरी लढाई छेडलेली यशस्वी होऊ शकते आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची अंमलबजावणी होऊ शकते, पुनरावृत्ती होऊ शकते. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्याची तुम्ही तुम्ही समाजाने, सज्जन समाजाने ही जे केलेली घेतली मोहीम सुरू केलेली आहे तिला नक्की यश येणार आहे. आणि आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याचा अंमल घ्या, जेणेकरून आपला भक्कम पाया तयार होईल. दोन हजार एकोणतीसमध्ये नक्की छत्रपतीच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होईल. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसणार आहे, परंतु पाया आत्ता तयार करायचा आहे आणि तो तुम्ही करणारच आहात. त्यामुळे सर्व सज्जन समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.